जयशंकर मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल मी व्हिडिओ बनवला होता की बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी आनंदाची बातमी. तर तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ना बऱ्याचशा जणांनी कमेंटमध्ये आपलं मत व्यक्त केलं की काय काय जण म्हणले की सर्जा आता बऱ्याच दिवस झाला मैदानावरती दिसत नाही, भावा नक्की भानगड काय आहे आणि का म्हणून सर्जा बैलगाडा शर्यतीच्या मैदानावरती दिसत नाही. स काही जण असे पण म्हणले की सर्जाला आता बरं आहे का, त्याच्या पायाला लागलं होतं. तर काही जणांचा असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणणं आलं होतं की सर्जाचा करार झाला म्हटल्यावरती सर्जा आता ज्यांच्यासोबत करार झाला त्यांच्याच दावणीला पळणार आहे का, का तिकडं सर्जा नेला आहे. तर असे भरपूर जणांच्या मनात प्रश्न निर्माण झालते. पण भावांनो, खरं तर तसंच काय ना तसं नाही काही, कारण की सर्जा ज्यांच्या दावणीला त्यांच्याच दावणीला राहणार मित्रांनो. फक्त ज्यांच्यासोबत करार झालता त्यांच्या नावाने प्लस सरांच्या नावाने गाडी पळणार आहे. आणि मी आत्ताच ranjitnimbalkarsir यांच्या वडिलांना फोन केला, फोनवरती बातचीत केली, सर्जाची विचारपूस केली, तर तसं काही झालेलं नाही. फक्त आता काय होतं, कमेंटमध्ये जे लोक त्यांचं मत मांडत असतात, काही जण चांगलं मत मांडतात तर काही जण चुकीचं मत मांडतात. तर चुकीच्या अफवांना बळी पडू नका. सत्य वस्तुस्थिती काय आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा जण मला म्हटले की स विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नानांची तुम्ही मुलाखत घ्या, पण आमच्यापासून नाना लांब असल्यामुळं मला तिथपर्यंत जाता आलं नाही. पण आता ranjitnimbalkarsir यांच्या काळजाचा तुकडा सर्जा, मग स सरांच्या वडिलांनाच मी कॉल केला आणि म्हणलं प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे त्याची विचारपूस करावी आणि सरांच्या वडिलांशी गप्पा मारल्या मित्रांनो. आता इथून पुढच्या व्हिडिओत सरांच्या वडिलांचं कॉल रेकॉर्डिंग टाकतोय, नक्की ऐका, तुम्हाला कळेलच काय भानगड आहे ते.
हा बोला की.
काय चाललंय काका?
काय नाही, गहू पेरला की पाणी चाललंय.
म्हणलं फोन करावं.
हा, ते बाजरी नाही आपण
हा.
बाजरी तिकडे गहू पेरलाय
बर बर. तब्येत आहे
मंदिरा तिकडे.
तब्येत आहे का बरी?
हा हाय बरं म्हणायचं तर काय करायचं.
ते फोन का केलता विचारायचं होतं ते सर्जाला आहे का बरं आता?
हाय हाय चांगलं आहे.
ते ह्याला कुठलं मैदान,
संभाजीनगरचं
ते सातेवाडीच्या मैदानाला लागलेलं.
साठेवाडीचं नाही, संभाजीनगरला
हा, संभाजीनगरला तिथनं परत पळला नाही वाटतं बाकीच्या मैदानावर.
पळला की.
पळलाय का?
हो हो.
काल मी व्हिडिओ टाकला होता ना,
मग नाही बघितलं काय माझ्या कामाच्या.
बरडमध्ये मैदान आहे.
हो हो ते ते बघितलं की रात्री.
हा, मग तेव्हा ते माणसांच्या प्रतिक्रिया आलते की सर्जा बऱ्याच मैदानावर दिसला नाही. मग
नाही नाही हाय बरं गेलता की त्याच्यावर.
हा, माणसं मला म्हणली तेवढं कॉन्टॅक्ट करून सरांच्या वडिलांना विचारा की नक्की काय भानगड झाली ते.
नाही काय नाही.
आहे ना बरं ओके मध्ये?
हो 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 हो.
आता निवांत कधी काका?
आता कशाचं गहू पेरणी का आला खुरपा आणि काम मागं नाही चालली ती.
एखाद दिवशी म्हणलं गाठभेट घ्यायला यावं.
हा.
हॅलो, आवाज येतोय का?
कळेल मला.
आवाज येतोय का?
हा येतो की फोन करून या.
बर बर, मग तेच म्हटलं ते आता आपण ते चालू करतो ना आठवणी.
काटायचं तिथं, ए बाळा काटायचं हो इथं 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 काटायचं, तोडून काढायचं. इथं काटायचं, हो इथं काटायचं, इथं काटायचं कडेला ते तोडायचं आता दिवसा. तिथं नाही लावायचं, तिथं मोर कोपऱ्यावर दाऱ्याला लावायचं. बाकी काय
म्हणलं ते आपण नवीन एक चालू करतो व्हिडिओ बनवायला, आठवणीतील रणजित निंबाळकर सर म्हणून.
हो हो.
मग त्याच्यासाठी ते पैसे
ए पाणी टाकू नका. ए शिवशंभो चल तिकडे, ती फुटेल पाणी तिकडे माग. हा नाही नाही पेरलाय.
पोरं ताप देत, पोरं देतात.
पेरल्यावर चांगला राहतो, पडत नाही वाऱ्याला. ईस काढला की वरची वरती मग पडतो. पण थोडा बी राहिले ती ईस काढायचं, पण आता आज नाही आणला आता. ते चिरंजीव आला ती विचारतो या दुटीवर. हॅलो, ते चिरंजीव दुटीवर आला ते मग तू ईस काढला नाही का म्हणलं नाही पेरला ट्रॅक्टर.
हा बोला की. म्हणलं ते तुम्हाला म्हणलं नाही का आठवणीतील निंबाळकर सर म्हणून व्हिडिओ बनवणार आहे.
बर बर.
मग ती पहिली मुलाखत तुमचीच घ्यायची असं माझ्या डोक्यात होतं.
बर.
मग फोन करून येईल गाठभेट घ्यायला.
हा
गाठभेट घ्यायला फोन करून येईल म्हणलं.
बर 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 भैया.
काळजी घ्या तब्येतीची.
हो हो.
ठेवू का काका मग?
हा ठेवा ठेवा बाळा ठेवा.